ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी अंगणवाडी सेविकांच्या आंदोलनाविरोधात कोर्टात याचिका दाखल केल्यानं अमरावतीत अंगणवाडी सेविका चांगल्याच आक्रमक झाल्या. अंगणवाडी सेविकांनी सदावर्ते यांच्या विरोधात जोरदार नारेबाजी केली आणि निदर्शनं केली. गेल्या 41 दिवसांपासून अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचं काम बंद आंदोलन सुरू आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचं साखळी उपोषण देखील सुरू आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मानधनात वाढ सोबतच ग्रॅज्युएटी लागू करण्याची मागणी आहे. मात्र या विरोधात वकील गुणरत्न सदावर्ते यांनी अंगणवाडी सेविका यांच्या आंदोलनाविरोधात कोर्टात याचिका दाखल केली. यावर अंगणवाडी सेविका चांगल्याच आक्रमक झाल्या. सदावर्तेंविरोधात जोरदार घोषणाबाजी करत त्यांचा निषेध करण्यात आला. आमच्या मागे वकील सदावर्ते यांनी लागू नये, अन्यथा त्यांना परिणाम भोगावे लागतील, असा इशारा अंगणवाडी सेविकांनी दिला.
अरे हम भारत की नारी है, फूल नहीं चिंगारी है। हम भारत की नारी, खाली डोकं वरती पाय, हम हमारा हक मांगते, नहीं किसी से भीख मांगते। अरे हम हमारा हक मांगते।
निकलो बाहर घर से,
जंग लढो बेईमानों से,
निकलो बाहर घर से.
आमचा 41 दिवसापासून अंगणवाडी सेविका कर्मचाऱ्यांचा संघटनेचा मोर्चा चालू आहे. आता आज त्यांनी कालपासनं इथं साखळी उपोषण सुरू आहे. गुणवंत सदावर्ते हा खूप बेमान व्यक्ती आहे. त्यांनी ST महामंडळाच्या विरोधात सुद्धा याचिका दाखल केली होती आणि आज तो आमच्या अंगणवाडी सेविका कर्मचारी यांच्या विरोधात जाऊन याचिका दाखल करत आहे. त्याचं या जगामध्ये कोणाही कर्मचाऱ्याच्या विरोधात तो याचिका दाखल करतो असा गुणवंत सदाफळेचा धिक्कार असो, धिक्कार असो. आणि आम्ही अंगणवाडी सेविका त्यांना श्राप देतो. त्यांना एवढं जर तो व्यक्ती व्यवस्थित असेल त्यांनी आमच्या समोरून आमचा सामना करावा. गुणवंत सदाफळेसारखा भ्रष्टाचारी व्यक्ती कोणीच नाही आहे. हिंमत असेल त्यांनी अंगणवाडी सेविकेचा सामना करावा. उद्या बैठक आहे, सगळ्या सेविका मदतनीस तिथं मुंबईमध्ये हजर राहणार आहे. त्यांनी त्यांच्या सेविकेंचा सामना करावा. पळ काढून तसं मागे हटून मागं सुरा घोपसून आमच्या सेविकेवर अत्याचार करणं त्याने बंद करावा. तो एक नंबरचा भ्रष्टाचारी व्यक्ती आहे, पैसे खाऊ व्यक्ती आहे. ST महामंडळ कर्मचाऱ्यावर त्यांनी खूप अत्याचार केले आणि प्रत्येकांचे पैसे त्यांनी खाल्लेले आहे. आम्ही सेविका त्याच्या विरोधात लढणार आहे. त्यांनी आमच्या समोर यावं एवढीच मी त्याला विनंती करते. माझं अर्चना प्रभाकरराव मोरे, मी C2 संघटनेतर्फे लढत आहे.